नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Sujata's Spices या चॅनलमध्ये. तर आज आपण मिक्स व्हेजची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी मसाला वापरणार आहे त्याच्यामध्ये ग्रेव्हीसाठी. त्याची तयारी पहिले करून हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते आले लसूण, कांदा, टोमॅटो, थोडं खोबरं, त्याच्यामध्ये मगज, तीळ आणि काजू घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर हे भाजी आपण वाटाणा, गाजर, फरसबी आणि फ्लावर या चार भाज्या आपण घेतलेल्या आहेत मिक्स व्हेजसाठी. तर प्रथम आपण वाटण भाजून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि कांदा टाकते. कांदा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो, खोबरं, आलं लसूणची पेस्ट, सर्व साहित्य एकत्र भाजून घेणार आहोत, कारण आपल्याला कमी क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची आहे, त्यामुळे सर्व साहित्य मी एकत्र घेऊन भाजतो. तर आता आपला मसाला भाजत आलेला आहे. पूर्ण व्यवस्थित भाजून झालेला आहे. तरी आपण आता हे मिक्सरला थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता आपलं वाटण आपण काढून घेतले, तर थंड होईपर्यंत ह्या ज्या मिक्स व्हेज आहेत त्या कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये परतून घेऊया. आता भाज्या आपण वाफवण्यासाठी त्याच्यावर झाकण करून घेऊया. भाज्या वाफेपर्यंत आपण हे वाटण जे तयार केलेलं आहे ते एकत्र वाटून घेऊया. वाटण वाटून झाल्यानंतर आपण पुढची कृती करून घेऊया.
आता आपल्या भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहे. पण आता गॅस बंद करूया. आपली फोडणीची तयारी झालेली आहे. आपण फोडणीसाठी इथे तेल घेतलेलं आहे. इथे आपण वाटून परतून घेतलेले कांदा, टोमॅटो, खोबरं हे सगळं वाटण तयार करून घेतलेलं आहे. इथे धना पावडर, ते हळद, बटर, गरम मसाला, मिरची पावडर, जिरा पावडर, हिंग आणि किचन किंग मसाला, कसुरी मेथी हे आपलं सर्व साहित्य आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. फोडणीची तयारी करून घेत आहे. त्याच्यामध्ये मी आता तेल घालून घेतलेले आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यात आलं, लसूण, कांदा, टोमॅटो, खोबरं हे सगळं वाटण एकत्र केलेले, काजू, तीळ, मगज हे सगळं वाटण मी एकत्र तयार करून घेतलेले आहे. ते मी घालणार आहे आता. वाटण व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण पुढची कृती करूया. आपलं वाटण आता व्यवस्थित परतून झालेलं आहे. तेल सुटलेलं आहे वाटणाला आपल्या. तर त्याच्यात आपण आता फोडणीमध्ये आपण आता मसाले टाकून घेऊया. तिखट, हळद, गरम मसाला, जिरा पावडर, किचन किंग मसाला, हिंग, धना पावडर हे सर्व साहित्य घालून आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता थोडा वेळ तेल सुटेपर्यंत आता मसाल्याला आपण हे परतून घेणार आहोत. मसाला आपला व्यवस्थित परतवून झालेला आहे. तेल सुटेपर्यंत आपण त्याला परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बटर घालून घेऊया आणि कसुरी मेथी सुद्धा घालून घेऊया आणि 2 मिनिटं परतून घेऊया. ग्रेव्ही आता व्यवस्थित परतून झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये वाफवलेल्या भाज्या टाकणार आहोत. तेलामध्ये वाफवलेल्या भाज्या टाकून घेऊया.
भाज्या आपल्या आता 70-80% वाफलेल्या आहेत. त्याच्या गरजेप्रमाणे आपण पाणी घालून घेणार आहोत उकळता. त्या स्वादानुसार आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. 5 मिनिटं व्यवस्थित भाजी उकळून घ्यायची आहे आणि खाण्यासाठी आपली तयार होईल मिक्स व्हेज. आपण त्यात थोडी कोथिंबीर घालून घेऊया. आता आपले खाण्यासाठी तयार आहे व्हेज.